प्रसाद दादा, प्रसाद ओक सर, त्यांनी <clears throat> माझी स्तुती केली आणि म्हणजे आपल्या कामाची पावती कुणीतरी आपला एक सिनियर जो कलाकार आहे, ज्यांना आपण बघत मोठे होतोय, ज्यांच्या फिल्म बघतोय आपण, महाराष्ट्राच्या हास्य जत्रा तर त्यांचं हसणं अख्ख्या महाराष्ट्राच्या <laughs> गावागावात कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे. असा माणूस जो त्यांनी परत धर्मवीरमध्ये त्यांनी इतका सुंदर रोल केलाय, त्यांचा लुक पण इतका मॅच झालाय आनंद दिघे साहेबांशी. तर अशा माणसानं काल माझी स्तुती केली की आणि माझ्या भविष्याबद्दल पण त्यांना इतकी भरभरून स्तुती केली की भूषणचं फ्युचर ब्राईट आहे. प्रसाद दादा आणि हा जो पोस्टर आहे, हातात जी बिडी घातली आहे, <laughs> ज्या दिवशी प्रसाद दादा बरोबर माझा सीन होणार आहे, मी खूप एक्सायटेड पण होतो आणि भीती पण होती की अरे आपण जे करणार आहोत तर ते आता दोघं स्क्रीन शेअर करणार आहेत आणि दोघांसोबत शूट होत आहे, तर माझ्यामुळे रिटेक होऊ नये, हे एक माझ्यावरती खूप दबाव होता, भीती होती मला की आता प्रसाद सर येणार आहेत. आणि आल्या आल्याच फाईट मास्टर हे सगळे रेडी होते आणि डायरेक्ट आम्हाला बेडीच घातली. <laughs> माझ्या तर डाव्या हातात तर त्यांच्या उजव्या हातात.
हां, हां.
आणि मला वाटायचं की माझ्या उजव्या हातात असं, कारण की मला हे करता येईल त्यांच्याशी, पण डावा हात असल्यामुळं आणि मी म्हणजे अक्षरशः हात थरथर कापत होता एका पॉईंटला की अरे बाबा आपल्यामुळे काय होऊ नये. आणि आम्ही तो सिक्वेन्स शूट केला फायटिंगचा, दोघं सोबत लढतोय आणि वाटायला खोटं वाटतंय की बाबा बेड्या घालून माणूस कसं काय फाईट करू शकतो दोघं, पण ते इतकं ते भारी केलं त्यांनी की आम्हाला वाटलं अरे हे होऊ शकतं यार, म्हणजे दोघांचे हात बांधलेले असताना पण दोघं काही लोकांना झोपू शकतोय, मारू शकतोय, आपण लढवू शकतोय, हे आम्ही केलं.